भारत माता की वंदे वंदे. आजच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आणि शाळेच्या पंचवीसाव्या सेलिब्रेशन निमित्त, म्हणजे पंचवीस वर्ष झाली सातत्यानं या शाळेमध्ये पंधरा ऑगस्ट हा साजरा केला जातो. त्या पंचवीस वर्ष झालेल्या आहेत. त्या पंचवीस वर्षाची स्थित्यंतर ती कशी कशी डोळ्यासमोरनं जातात मगाचपासून मी विचार करतो. या ठिकाणी आलो त्यावेळी फक्त ह्या दोन रूम होत्या, त्यानंतर मग ही रूम झाली, मग शाळा सुरू झाली, मग हॉस्टेल सुरू झालं, मग एक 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 नवीन नवीन वस्तू यायला लागल्या. आणि या ठिकाणी आज जे पाहुणे आलेले आहेत आपल्याकडे, प्रवीण कुमार सिंग, हरी शिंगणे, संजय भारद्वाज, गावचे सरपंच, उपसरपंच, सपना मॅडम, माझे सगळे शिक्षक, सगळे कर्मचारी, ही सगळी माणसं जी आहेत ना, ही इतकी समरस झालेली आहेत शाळेमध्ये की आपलं आयुष्य, आपलं जग, हे विश्व हे आपलं हेच आहे असं मानणारे हे सगळे माणसं आहेत. तन मन धनानी शिक्षक काम करतात, कर्मचारी काम करतात, सपना काम करते, मी काम करतो. मनापासून सगळे एकत्र येतात आणि एकत्र आल्याचा आनंद जो असतो तो आपण पाहतोच नेहमी. मला दोन ठिकाणी आनंद मिळतो. एक तर तुमच्याकडे आल्यानंतर, तुमच्या डोक्यावर हात फिरवल्यानंतर, आणि दुसरं मंदिरात गेल्यानंतर. तर ही एक अटॅचमेंट आहे. मी पाहिलंय की माझी विद्यार्थी, माझे हे छोटी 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 पोरं कशी लहानाची मोठी झाली, कसं कसं त्यांनी ज्ञान मिळवलं, कशी जगाच्या बाजारात गेल्यानंतर कुठे कुठे त्यांनी नाव कमवलं, हे सगळं जे आहे या वास्तूने दिलं, या जागेने दिलं, या शिरगावने दिलं. आणि या शिरगावचं जे महत्व आहे ते तुम्हाला आज नाही कळणार. आणखी दहा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर, वीस वर्षानंतर ज्यावेळी तुम्ही मोठे व्हाल, तुम्ही नोकरी कराल, तुमची मुलं ज्यावेळी शाळेत जातील आणि त्यावेळी तुम्ही ते पाहाल की आपली मुलं शाळेत कशी जातात, आपण कसे जात होतो, हे ज्यावेळी आठवाल त्यावेळी तुम्हाला या शाळेचे नक्की महत्व कळेल. खरं तुमच्यासारखंच मी होतो, म्हणजे या मुलाच्या वयाचा होतो. पुण्याच्या भारत हायस्कूलमध्ये, मला माहित नाही तुम्हाला सांगितलं की नाही कधी, पुण्याच्या भारत हायस्कूल म्हणून शाळेमध्ये मी शिकलो. रविवार पेठेमध्ये ती शाळा आणि सर्व समाजातल्या लोकांची ती शाळा. त्यावेळेचा पंधरा ऑगस्ट मला आठवतो. त्या पंधरा ऑगस्टच्या वेळी खरं शाळेमध्ये बँड पथकात होतो. आता ही मुलं वाजवतात ना, तसे बँड वाजवत होतो, ड्रम वाजवायचो. तर त्यावेळी स्वच्छ ड्रेस, पांढरा ड्रेस, पांढरा शर्ट आणि काळा बेल्ट आणि बूट आणि मोजे पांढरे, असा तो माझा ड्रेस होता आणि एक डोक्यावर टोपी होती. सकाळी सकाळी सात वाजता आमच्या शाळेचं ध्वजारोहण व्हायचं. पावसाळ्याचे दिवस होते, ऑगस्ट महिना, पाऊस पडत होता, भुरभुर पाऊस होता. वडिलांनी हौसेने मला सायकल घेऊन दिली होती आणि ती सायकल मी बाहेर काढली आणि मार्गस्थ झालो. इथून माझ्या घरापासून, गुरुवार पेठेपासून मी भोवरी आळीपर्यंत आलो आणि भोवरी आळीमध्ये एकच कल्ला झाला, तिथे गर्दी झाली, म्हणून मी माझ्या सायकलवरनं उतरलो. उतरलो बघतो तर काय, एक म्हातारा भोरी माणूस ज्याच्या हातामध्ये दुधाच्या बाटल्या होत्या. पूर्वी कसं असायचं, हे आता आपण जे एक लिटर पर्यंत दूध वगैरे घेतो तसं नव्हतं. गव्हर्नमेंट दूध सप्लाय करायचं, त्याच्या बाटल्या असायच्या, काचेच्या बाटल्या असायच्या आणि ते स्टँड मध्ये घेऊन रोज सकाळी माझे वडील, माझी आई, काही वेळेला मी किंवा घरातले कुणी असे जायचो. असाच तो भोरी म्हातारा हातामध्ये कॅन घेऊन चाललेला होता आणि कुठल्या तरी त्याला एका वाहनाने, म्हणजे टांगा असावा, त्यावेळी पुण्यामध्ये टांगे होते, त्या टांग्याची धडक लागली आणि तो म्हातारा पडला.
म्हातारा पडल्यानंतर सगळं ओलसर जमीन होती, चिखल पडलेला होता आणि त्याच्यामध्ये तो आडवा पडला, त्याला काहीतरी लागलं होतं, तो उळवत होता. आणि माझी मी सायकल बाजूला, सायकलवरनं उतरून बाजूला सायकल लावली आणि तसाच धावत धावत गेलो. त्या म्हाताऱ्याला उठवलं उठवलं त्याची बाटल्या ज्या आहेत त्या दोन्ही फुटलेल्या होत्या, सगळं दूध जे आहे ते रस्त्यावर सांडलं होतं. आणि मग करायचं काय, ते काचा तर कोणाला लागतं का म्हणे, म्हणून त्या काचा ज्या आहेत त्या हाताने मोठ्या मोठ्या गोळा केल्या, एका बाजूला ठेवल्या. म्हाताऱ्या आजोबांना उचललं.